नवी मुंबईमध्ये अ, शरद पवार गटाचे जे अ, नवे जिल्हाध्यक्ष आहे डॉक्टर मंगले मंगेश आंबले यांना सध्या जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत स्वतः मंगेशजी आंबले आहेत. मंगेशजी, खरं तर तुमचं टी व्ही नाईनमध्ये स्वागत आहे. आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे, काय भावना,
आनंदाची, उत्साहाची आणि संघर्षाची भावना घेऊन मी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. प्रस्थापित नेते मंडळी असोत किंवा हे असंवैधानिक सरकार असो, याच्यासाठी लढा उभा करायचा, सर्वसामान्य जनतेसाठी लढायचं आहे, नागरिकांसाठी लढायचं आहे, कष्टकऱ्यांसाठी लढायचं आहे. त्याच्यासाठी माझ्यामध्ये उत्साह आहे, आनंद आहे.
काय वाटतं? अ, खरं तर वाटलं होतं का आपल्या जिल्हाध्यक्ष अ, पदाचा कारभार स्वीकारायला मिळेल शरद पवार गटाकडून?
मी एक शरद पवार साहेबांचा सामान्य कार्यकर्ता आहे. पक्ष जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती जबाबदारी खांद्यावर घ्यायची आणि त्या पद्धतीत काम करायचं. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांनी या संदर्भात मला सूचित केलं आणि मी तो निर्णयाला हो म्हणालो आणि ती जबाबदारी खांद्यावर घेतली.
खरं तर आपण पाहतोय की पालिकाच्या ज्या निवडणुका आहेत त्या कधीही लागू शकतील, तर शरद पवार गटाकडून नवी मुंबईची तयारी कशी सध्या सुरू आहे?
तयारी अशी अतिशय सुनियोजित, ज्याला आपण प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजीने चाललेली आहे. गेले अनेक महिने आमच्या पक्षाच्या वतीने प्रभाग व प्रमाणे बैठका चालू आहेत, विभागावर बैठका चालू आहेत, कार्यकर्त्यांना डायरेक्शन दिल्या जात आहेत, नवीन कार्यकर्ते जोडले जात आहेत, नवीन पक् कार्यकर्ते तर जोडत आहेत, परंतु इतर पक्षातील लोक देखील आमच्याकडे येत आहेत आणि आमच्याशी जोडली जात आहेत. त्याचबरोबर आत्ताच आम्ही नुकतीच एक आठवड्याभरापूर्वी जिल्हास्तरीय बैठक घेतली. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहेत. कशा पद्धतीत जायचं, कशा पद्धतीत स्ट्रॅटेजी असली पाहिजे, प्लॅनिंग असलं पाहिजे, याची आमची चाचपणी पण चालू आहे आणि प्लॅनिंग पण चालू आहे.
खरं तर आज अ, आपले जे नेते आहेत रोहित पवार आज नवी मुंबईत आले होते. निवडणुकासंदर्भात काय चर्चा झाली तुमची?
आज रोहित पवार साहेब जे आले होते ते बिलवलकर प्रकरणामध्ये आवाज उठवायला आले होते. साडेबारा हजार पानांचं पुरावे आम्ही शासन दरबारी दिलेत आणि सी पी साहेबांना दिलेले आहेत, परंतु त्या संदर्भामध्ये अद्याप कोणत्याही प्रकारचं कोणतंही ॲक्शन झालेली नाही आहे आणि म्हणूनच त्याचा पाठपुरावा करण्यासाठी ते इथे आले होते. आज आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर होत्या, त्या आज उपोषण करणार होत्या, परंतु रोहित पवार साहेबांची विनंती, माझी विनंती त्यांनी मान्य केली. सी पी साहेबांनी आम्हाला काही शब्द दिलेत की पुढील काळामध्ये आम्ही त्याचं उत्तर आपल्याला देऊ. ते उत्तर अपेक्षित आहे. उत्तर न मिळाल्यास पुन्हा एकदा उपोषण करण्याचा मानस आम्ही सर्वांनी केलेला आहे. नवी मुंबईतील निवडणुकांसंदर्भात रोहितदादांशी वेळोवेळी चर्चा झालेली आहे. आजही ती चर्चा झालेली आहे. त्यांनी आमच्या कामकाजाचा आढावा घेतला थोडक्यामध्ये आणि निश्चितपणे ते समाधानी आहेत.
मंगेशजी, नवी मुंबईत खरं तर अनेक अ, समस्या त्या त्या भेडसावत आहे. प्रामुख्याने अशी कुठली मोठी समस्या आपल्याला जाणवते आणि आपण त्या समस्येचं अ, निवारण करण्यासाठी आपण प्रयत्न कराल?
दोन हजार पंधरापर्यंत या नवी मुंबई महानगरपालिकेवर जवळपास पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती. त्यावेळेस हे शहर जे होतं याचा रखरखाव असेल, देखरेख असेल, अतिशय व्यवस्थित आणि चांगली होती. आज पार्किंगचा प्रश्न असेल, मोठमोठे टॉवर्स बनत आहेत, परंतु पाईपलाईन्स अजूनही लहान ठेवलेल्या आहेत ज्या पूर्वी टाकलेल्या आहेत आम्ही, त्याच्यामुळे त्या टॉवर्सला पाण्याचा पुरवठा होत नाही आहे. साफसफाई, अस्वच्छ झालं आहे शहर. ज्या शहराला आपण सॅटेलाईट सिटी म्हणत होतो, भविष्यकालीन शहर म्हणत होतो, एकविसाव्या शतकातलं शहर म्हणत होतो, त्याच्या त्याला बकालावस्था प्राप्त झालेली आहे. हे सर्व प्रश्न आणि अनेक नागरी समस्या आज ज्या आहेत त्याच्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थाने काम करायचं आहे आणि लढा उभारायचा आहे.
नक्कीच, धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत होते हे नवे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आंबले. यांचं असं देखील म्हणणं आहे की मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, तर मला आनंद देखील आहे, मात्र नवी मुंबईतील ज्या नागरी विविध समस्या त्यास मी सोडवेन, अशी जी प्रतिक्रिया आहे ती डॉक्टर मंगेश आंबले यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन निषादसह मी रवी खरात, T V nine Marathi, Belapur, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.